आता बातमी येते नागपुरातनं. नागपुरात एका चोरट्यानं दोन वर्षात तब्बल एकशे अकरा दुचाकी चोरल्याची धक्कादायक माहिती समोर येते. बारावी पास असलेल्या ललित भोगेनं चोरलेल्या बाईक आजूबाजूच्या नऊ जिल्ह्यात विकूनही टाकल्या. चोरी करून चोरटा ललित भोगे फरार व्हायचा. याच्या विरोधात तक्रारी वाढत गेल्यानं पोलिसांनी अडीचशेहून अधिक सीसीटीव्ही तपासले. त्यावेळी हा सराईत बाईक चोर पोलिसांच्या हाती लागलाय. पोलिसांनी याच्यावर पाळत ठेवून ताब्यात घेतला आणि त्याला पोलिसी खाक्या दाखवताच एकशे अकरा बाईक चोरल्याची कबुली त्यानं दिली आहे. विकलेल्या बाईक पोलिसांनी जप्त केल्या असून याचा कोणी साथीदार आहेत का याचा तपास केला जातोय.
जवळपास नऊ जिल्ह्यांमध्ये हे एकूण एकशे अकरा वाहन आपल्याला मिळालेले आहे. चांगली मोठी कारवाई आहे. आपण जर बघितलं याच्या अगोदर कधी कधी इतकी मोठी कारवाई झालेली नाही आहे. आणि ह्या डायरेक्शनमध्ये आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे, एक तो एक गुन्हे थांबवणे आणि जर घडले तर ते डिटेक्ट करणे आणि डिटेक्ट केल्यानंतर ते सापडले पाहिजे आणि ते रिकवर पण झाले पाहिजे.